मागील अनुभव लक्षात घेऊन सतर्क रहा, निवारागृहात स्थलांतरित व्यक्ती आणि जनावरांना आवश्यक सुविधा द्या, पालकमंत्री हसन मुश्रीफ यांचं प्रतिपादन. पुरस्थितीच्या अनुषंगानं जिल्हास्तरीय यंत्रणेचा घेतला आढावा. सन 2019 आणि 2021 साली आलेल्या पूरस्थितीचा अनुभव लक्षात घेऊन नागरिकांनी सतर्क राहण्याचं आवाहन करून निवारागृहात स्थलांतरित केलेल्या व्यक्ती आणि जनावरांना आवश्यक सुविधा देण्याचे निर्देश पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी ऑनलाईन झालेल्या बैठकीत जिल्हा प्रशासनाला दिले. पालकमंत्री श्री मुश्रीफ यांनी जिल्ह्यातील सर्व खासदार व आमदार यांच्यासमवेत जिल्हा प्रशासनाचा ऑनलाईन स्वरूपाचा पूरस्थितीच्या अनुषंगाने आढावा घेतला. यावेळी त्यांनी जिल्ह्यातील विविध नद्यांच्या पाणी पातळीत धरणसाठा, स्थलांतरित संख्या तसेच राबवण्यात येत असलेल्या उपाययोजनांबाबत माहिती घेतली. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी यावेळी सादरीकरणाद्वारे उपस्थितांना माहिती दिली. बैठकीत खासदार शाहू महाराज छत्रपती, खासदार धैर्यशील माने, आमदार सतेज पाटील, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, आमदार राजेश पाटील, आमदार जयश्री जाधव, आमदार राजू आवळे, आमदार ऋतुराज पाटील, जिल्हाधिकारी अमोल येडगे, कोल्हापूर महानगरपालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी, पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, इचलकरंजी महानगरपालिका आयुक्त ओमप्रकाश दिवटे व संबंधित यंत्रणांचे विभाग प्रमुख उपस्थित होते. पूरस्थितीबाबत जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी यावेळी माहिती दिली. ते म्हणाले की जिल्ह्यातून 1.90 लाख क्युसेक विसर्ग होतो. तसेच यात कृष्णा नदीचाही मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू आहे. अलमट्टी धरणातून 3 लक्ष क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू होणार आहे, असं सांगितलं. यावेळी पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी 3 लाख क्युसेकपेक्षा जास्त पाणी विसर्ग अलमट्टीतून व्हावा यासाठी पाठपुरावा करण्याचे निर्देश दिले. तसेच जिल्ह्यात ज्या ठिकाणी 65 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस झालाय अशा ठिकाणी तातडीनं पंचनामे करा. सर्व तालुक्यातील ग्रामसेवक, तलाठी यांच्यापासून वरिष्ठ पातळीवरील अधिकारी व कर्मचारी यांनी अलर्ट मोडवर राहून कामं करावीत, अशा सूचनाही त्यांनी दिल्या. घरांची पडझड, इतर नुकसान तसेच शेतीचं नुकसान याबाबत पंचनामे त्या त्यावेळी करणं सुरू असून एका महिन्यात भरपाई देण्याचं नियोजनही सुरू असल्याचं जिल्हाधिकारी येडगे यांनी यावेळी सांगितलं. सध्या पंचगंगा व इतर नद्याही धोका पातळीवर वाहत आहेत. दिवसापेक्षा रात्रीचा पाऊस धरण क्षेत्रात मोठ्या प्रमाणात सुरू आहे. त्यामुळे नदीकाठची गावं, विशेषतः कोल्हापूर महानगरपालिकेनं जास्त सतर्कता बाळगावी, असं पालकमंत्री मुश्रीफ यांनी सांगितलं. जिल्ह्यातील खासदार व आमदार यांनी आपापल्या भागातील गावांमध्ये पूरस्थितीबाबत करावयाच्या उपाययोजनांची माहिती व येणाऱ्या अडचणी प्रशासनाला सांगितल्या. पालकमंत्री यांनी जिल्ह्यातील पावसाळा हा ऑगस्टच्या शेवटपर्यंत राहत असल्यानं किमान पुढील 1.5 महिना पूरस्थितीच्या अनुषंगानं नियोजन करण्याचे आदेश दिले. मागील पूरस्थितीचा अनुभव लक्षात घेऊन शहरी तसेच ग्रामीण प्रशासनानं नियोजन करावं. नागरिकांचं स्थलांतर, त्यांच्या जेवणाची व्यवस्था, जनावरे व त्यांच्या चाऱ्याची व्यवस्था तसेच आवश्यक आरोग्य सुविधा चांगल्या प्रकारे देण्याचे निर्देशही त्यांनी यावेळी दिले. सार्वजनिक बांधकाम तसेच राष्ट्रीय महामार्ग विभागानं रस्त्यांवरील धोकादायक खड्डे तसेच साठलेलं पाणी याबाबत दुरुस्त कराव्यात, पडणारी झाडं वेळेत काढावीत व वाहतूक सुरू करावी याबाबतही सूचना त्यांनी दिल्या. जिल्ह्यात सायंकाळी जास्त पाऊस पडत असल्यानं नदीपात्रातील पाणी पातळीत रात्री झपाट्याने वाढ होते. त्यामुळे कोल्हापूर महानगरपालिकेने पाणी पातळीतील वाढ पाहून नागरिकांचं वेळेत स्थलांतरण करण्याच्या सूचना पालकमंत्री मुश्रीफ.